नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. साखरेऐवजी आम्ही शुगर फ्री वापरतो म्हणून आम्हाला आता डायबिटीसचा काही धोका नाही किंवा मधुमेह किंवा डायबिटीस असेल तरी आम्ही आता शुगर फ्री वापरत असल्यामुळे आमच्या शरीरातली साखर काही वाढणार नाही, असा बऱ्याच लोकांचा एक प्रश्न असतो, समज असतो. बाजारामध्ये स्टिविया, ॲस्पार्टामाइन, निओटेम, त्यानंतर सॅकॅरिन असे अनेक शुगर फ्री म्हणजे असे पदार्थ जे तुम्हाला साखरेची गोड चव देतील पण त्यांच्यामुळे साखरेचा जसा धोका असतो तसा धोका संभवणार नाही, अशा प्रकारची जाहिरात करून बरेच तुम्ही तुम-, तुम्हाला विकले जातात किंवा तुम्ही तशा प्रकारचे वापरतात. शुगर फ्रीचं सगळ्यात मोठं पेव फुटतं ते दिवाळी, दसरा, अ, नवीन वर्ष या काळामध्ये मिठाईमध्ये टाकण्यासाठी. तर आपण खरंच यात काय तथ्य आहे, शुगर फ्री आपण वापरून या साखरेच्या ॲडिक्शनपासून मुक्त होऊ शकतो का? पहिले एक तत्व आपण समजून घेतलं पाहिजे की मी जी काही नावं घेतली, स्टिविया, ॲस्पार्टॅमाइन, निओटेम, सॅकॅरिन, ही सगळी पदार्थ, अ, यात काही शंकाच नाही की ही साखरेची गोड चव देतात. अ, आणि हेही सत्य आहे की यांच्यामुळे तुमच्या शरीरातली जी साखर आहे किंवा जे इन्सुलिन सिक्रेट होतं दरवेळेला किंवा इन्सुलिन वाढतं, तर अशा प्रकारचा धोका या शुगर फ्री पासून संभवत नाही. पण जी गोष्ट याच्यामागे महत्त्वाची आहे ती आपण समजून घेतली पाहिजे, ती अशी आहे की आपल्याला जी, अ, जे व्यसन असतं ते त्या गोड चवीचं असतं. तुम्ही बघितलं असेल तर एक गुलाबजामुन, दोन, तीन गुलाबजामुन खाऊन झाल्यावरही आपल्याला वाटतं की चौथा खावा. तर शुगर फ्री जेव्हा तुम्ही वापरता तेव्हा तुम्हाला त्या गोड चव ती लागल्यामुळे ती मिठाई, ती गोष्ट, तो चहा, हे सगळं तुमच्या जास्त प्रमाणात खाण्यात येतं. समजून घ्या मी तुम्हाला काय सांगतोय. म्हणजे, अ, याला एक अगदी योग्य उदाहरणच द्यायचं झालं तर मी असं देईल की आधीच्या काळी एक खूप मोठे वकील होते राम जेठमलानी, तुम्हाला माहिती असेल, ज्यांनी, अ, माजी पंतप्रधान इंदिरा गांधींचे मारेकरी होते, त्यांचीही केस त्यांनी लढलेली आहे. आणि राम जेठमलानींची, अ, ख्याती अशी होती की मोठमोठ्या गुन्हेगारांच्या केसेस ते लढायचे. अ, खूप म्हणजे अगदी अशा ज्यांच्यावरती राष्ट्रद्रोहा द्रोहाचे गुन्हे आहेत अशांच्या केसेसही ते लढायचे. तर इथे जर हे उदाहरण द्यायचं झालं तर राम जेठमलानी सारखा वकील आपल्याला वाचवायला आहे म्हणून एखाद्या गुन्हेगाराला बळ यावं आणि त्यांनी बिनधास्तपणे तो गुन्हा करावा, त्याचप्रमाणे शुगर फ्री एखाद्या मिठाईमध्ये आहे म्हणून आता आपण ती मिठाई बिनधास्तपणे कितीही खाऊ शकतो आणि आपल्याला काहीही होणार नाही, अगदी असाच विचार करण्यासारखं आहे. शुगर फ्रीचा वापर जी लोक करतात असे अभ्यासही आहेत. जी लोक शुगर फ्रीचा वापर करतात त्यांचा कॅलरी इंटेक म्हणजे त्यांच्या खाण्यामध्ये जास्त पदार्थ येतात आणि म्हणून मधुमेही शुगर खाणारे मधुमेही आणि ते साखर न खाणाऱ्या मधुमेहींच्या बरोबरीला एका रांगेत ते येऊन बसतात. किंवा वजन जर तुम्ही कमी करत असाल तर एखादी ज वजन कमी करण्याला तुम्ही शुगर खाताय काय खाताय याच्यापेक्षा तुमचं कॅलरी इंटेक किती आहे तर त्याच्यावरती हा तुमचा वजन किती वाढेल आणि वाढणार नाही हा खेळ सगळा अवलंबून असतो. म्हणून माझा असा सल्ला आहे की तुम्ही शुगरही नाही आणि शुगर फ्रीही नाही, सगळ्यांचाच नाद सोडा. कारण एकदा ती गोड चव तुम्हाला त्या पदार्थात जेव्हा दिसत नाही तेव्हा आपोआप ती गोष्ट तुम्ही खाणं कमी करता. आणि याच्यामध्ये एक एक फिजिओलॉजिकल किंवा एका मेंदूच्या लेवलला अशी गोष्ट होती की तुम्ही गोड किंवा हे जास्त कॅलरी देणारी गोष्टी तुम्ही जितके कमी खात जाता तशी तशी तुमची आवड कमी होत जाते. शुगर फ्री तुमची ही आवड कमी होऊ देत नाही. म्हणून शुगर फ्री हा काही आदर्श पर्याय मधुमेहींसाठीही नाही, वजन कमी करताय त्यांच्यासाठीही नाही आणि सर्वसामान्य व्यक्ती जे स्वस्थ राहू शकतात त्यांच्यासाठीही नाही. म्हणून शुगर फ्री आणि शुगर दोन्हीपासून लांब राहा. धन्यवाद.